बरोबर 4 वाजता दुपारचं सत्र चालू होईल. सर्वांनी नोंद घ्या.
यानंतर होणारी कुस्ती
आणि वेळ संपलेली आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये blue पट्टी धारण केलेला पैलवान Akshay Dheri Kolhapur semifinal मध्ये प्रवेश.
Pratik Jadhav Satara red costume, Maruti Patil Jalgaon blue costume, Yash Wankhedkar Dhule red costume, Kumar Deshmane Ahmednagar blue costume, Tejas Borade Pune जिल्हा रेड कॉस्ट्यूम, अथर्व आल्हाट ठाणे शहर ब्लू कॉस्ट्यूम.
अतुल चेसर कोल्हापूर तांबडी पट्टी आणि ओंकार निगडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये.
सर्वांनी तयार राहायचं. 77 किलो.
पट्ट्या सोडून द्यायच्या आहेत पैलवान, नोंद घ्या. सर्व पैलवानांना सूचना, दोन्ही आखाड्यावरचे जाते वेळेस पट्ट्या सोडून द्या. यानंतर होणारी कुस्ती आहे Someshwar Gorad Solapur red, Ramesh Ingawale Kolhapur blue.
Hello, सर्व खेळाडूंना सूचना, फक्त 55 आणि 77च्या कुस्त्या होणार आहेत. बाकीच्यांनी जेवायला जा, बाकीच्यांनी जेवायला जा. फक्त 55 आणि 77.
कुस्ती करायची पैलवान, सूचना देत आहेत रेफरी.
आणि 55 ज्यांच्या झाल्यात त्यांना जेवायला गेलं तरी हरकत नाही, ज्यांच्या राहिल्या त्यांनी थांबा. 55च्या 77 पलीकडच्या मॅटवर ज्यांच्या झाल्यात 77
कब्जा घेतलेला अतुल चेसरला 2 गुणाची नोंद.
प्रतीक जाधव सातारा,
55, ज्यांच्या आहेत बाकी त्यांना थांबा.
मारुती पाटील जळगाव blue costume. यानंतर Yash Wankhedkar Jalgaon red costume, Kumar Deshmane Ahmednagar blue costume,
परत खडाखडीने कुस्तीला प्रारंभ.
बाकीचे बी भोजन करण्यासाठी
Pune जिल्हा रेड कॉस्ट्यूम, अथर्व आल्हाट ठाणे शहर ब्लू कॉस्ट्यूम.
फक्त 55 आणि 77 आणि 55 77 मध्ये ज्यांच्या कुस्त्या झाल्यात त्यांना जेवायला
सर्वांनी तयार राहायचं.
2-9 लाल 2 निळा 9.
गेलं तरी हरकत नाही. ज्यांचे रावण बाकी आहेत 55 77 तेवढेच थांबा, बाकी सर्वांनी भोजन करण्यासाठी जावा, जेणेकरून गर्दी होणार नाही.
हाताला द्या. सेकंड.